नमस्कार, मी जुईली. आपण पाहताय कोकणसाद live. हल्लीच्या तरुणाईला समाजाचं कुठं काय पडलंय ते आपल्याच धुंदीत असतात असा साधारण बोलण्याचा हुरा असतो. मात्र असंही काही तरुण आहेत ते समाजासाठी आपणही देणं लागतो ही भावना ठेवून कार्य करतात. असेच तरुण एकत्र येतात आणि विविध सामाजिक उपक्रम राबवतात. ही टीम आहे Shiv Shambhu Foundation. कोकणच्या वेगवेगळ्या भागातले हे तरुण, मात्र विचार एकच, कधी गोरक्षण तर कधी शैक्षणिक आरोग्यविषयक उपक्रम ते राबवतात. याच त्यांच्या कामाबद्दल शिवशंभू फाउंडेशनशी संवाद साधणार आहोत. आपल्यासोबत आहेत फाउंडेशनचे कार्याध्यक्ष ओंकार चव्हाण, उपाध्यक्ष श्रीनिवास पवार आणि सचिव साहिल गावकर. तुमचं तिघांचंही मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
अ, Shiv Shambhu Foundation हे कधीपासून सुरू झालं? तुम्ही सगळी तरुण मंडळी एकत्र येऊन हे काम करतायत, तर या तरुणांना एकत्र कसं काय आणून ही मोठ तुम्ही बांधली?
प्रथमतः म्हणजे <clears throat> तुमच्या न्यूज चॅनलचे आभार, आम्हाला इथे तुम्ही संधी दिलात बोलण्या बोलण्यासाठी त्याच्यासाठी. प्रथम म्हणजे समाजातील आणि गावाखेड्यामधले आम्ही म्हणजे अतिशय म्हणजे ग्रामीण भागातील आम्ही मुलं आहोत आणि आमच्या मातीसाठी किंवा आमच्या कोकणातल्या भूमिपुत्रांसाठी आणि इथल्या स्थानिक माणसांसाठी काहीतरी एक समाजासाठी काहीतरी करायचं म्हणून एक धडपड आमची असताना त्याच्यासाठी आम्ही एक या ठिकाणी आम्ही एक संघटना आम्ही निर्माण केली, चालू केली. आता सध्याच आता एक तीन चार महिने झाले असेल एक संघटना उभी झाले.
हम्म.
हां, आणि प्रत्येकजण एक वेगळ्या वेगवेगळ्या तालुक्यातील किंवा वेग- वेगवेगळ्या भागामधील मुलं आहेत आम्ही. पण भोसले कॉलेजमध्ये आम्ही इथे शिकत असताना इंजिनिअरिंग आमची पार पडली. तिथून आमच्या ह्या सगळ्या म्हणजे सावंतवाडी खरं म्हणजे बघायला गेलं तर आमचा एक बालेकिल्लाच म्हणायला लागेल. कारण का सगळे आम्ही आमची जेव्हा भेट झाली, आम्ही एकत्र ज्या ठिकाणी पहिली संघटना उभी जर म्हणजे विचार जर तिथून निर्माण झाला असेल तर भोसले कॉलेजमधूनच आमचा ह्या ठिकाणी निर्माण आमचा विचार झाला. बाहेर पडलो, शिक्षण वगैरे आमचं सगळ्यांचं पार पडलं. त्याच्यानंतर हा सगळ्यांचा आमचा एक विचार आला की बाबा इथल्या लोकांसाठी काहीतरी करावं म्हणून आम्ही एक Shiv Shambhu Foundation ह्या फाउंडेशनचा आम्ही एक आपली एक संस्था, आम्ही एक संघटना एक उभी केली.
हम्म. आता किती तरुण या फाउंडेशनशी जोडले गेलेले आहेत?
आतापर्यंत प्रत्येक जिल्ह्यांमधले किंवा तालुक्यांमधले बघायला गेलात तर एक साधारणतः व्हॉट्सअप ग्रुपद्वारे बघायला गेलात तर एक तीनशे चारशे लोकं असतील जास्तीत जास्त. आणि जर विदाऊट व्हॉट्सअप जर बघायला जर तुम्ही गेलात तर खूप जास्त प्रेम प्रेम आणि प्र प्रतिसाद जो लोकांचा भेटतो ना तालुक्यामध्ये, आम्ही प्रत्यक्षात जाऊन रस्त्यावरती उतरून जे आम्ही कामं करतो ना त्या ठिकाणी तसं बघायला गेलं तर फॅन फॉलोईंग तसं बघायला तर तशी जास्तच आहे असं बघायला गेलात तर.
हो.
असं
साधारण कुठल्या कुठल्या भागातले तरुण तुमच्या फाउंडेशनशी जोडले गेलेले आहेत?
आता आपल्या सिंधुदुर्ग तालुक्यांमध्ये जर बघायला गेलं तर एकूण आठ तालुके, आठ तालुक्यांमधून वेंगुर्ला तालुका, सावंतवाडी तालुका, वैभववाडी, देवगड, परत त्याचप्रमाणे कणकवली असे पाच तालुक्यांमध्ये आपण कार्यरत आहोत आणि पाच तालुक्यांमधले आपले अ, तालुका अध्यक्ष आपली पदं आहेत. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये अ, गुहागर तालुका असू दे, साखरपा, लांजा, राजापूर, परत अ,
हं.
अनेक तालुक्यांमध्ये अजून आहेत.
म्हणजे कोकण पट्ट्यात तुमचं सध्या काम सुरू आहे.
सुरू आहे, सुरू आहे, बरोबर. रायगड जिल्ह्यामध्ये तिथले जिल्हा प्रमुख म्हणून सुद्धा आपले कार्यरत आहेत. म्हणजे मग तिथले पदाधिकारी अक्षय जाधव म्हणून आहेत, ते माणगावचे आहेत. परत अ, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मिथिल दळवी म्हणून आहेत, ते पण जिल्हा प्रमुख आहेत आपल्या द- रत्नागिरी जिल्ह्याचे असा विषय.
पण याची सुरुवात खरी तर तुम्ही केलेली होती.
हो हो
पण त्यामागचा उद्देश नेमका काय होता शिवशंभू फाउंडेशन एकत्र सुरू करण्याचा, सगळ्या युवकांना एकत्र घेऊन?
बरोबर. सगळ्या युवकांना घेऊन एकत्र चालू करण्याचा उद्देश म्हणजे एवढाच की आजकालचं राजकारण पाहता तर त्याच्यामध्ये उतरून आम्हाला इच्छा पण नाही की एवढा त्या राजकारणाचा पूर्ण अ, चिखल झाला आहे.
हं.
युवा त्याच्यामध्ये उतरायसाठी थोडा काचकूच जरा करतो. घरातील पण थोडं जरा लोकं जरा बिथरतात की बाबा राजकारण आजकालचं जरा स्थिर नसल्यामुळे आम्ही स्वतःच, आम्हाला एक आवड आहेच पहिल्यापासून समाजकार्याची. ते समाजकार्यात मग सगळे तरुण आम्ही एकत्र आलो आणि सगळ्यांनाच आवड आहे.
हं.
तर आता बाबा काहीतरी करू म्हणून तर आता एक कुठला तरी एक संघ आणि एक संघटन जेव्हा पाच जणांची एक एकजूट होते किंवा एका दहा जणांची विचार जेव्हा जुळतात त्याच्यातून एक संघटना निर्माण होते. मग त्याच पद्धतीने आमचे एक सर आहेत मदगे सर करून, त्यांनी मग आम्हाला सांगितलं बाबा की तुम्ही संघटना निर्माण करा. माझे ब- गुरुवर आहेत ते कदम सर आणि मदगे सर आणि अजून माहीत अजून खूप म्हणजे पडद्यामागचे हिरो जसे बघायला गेलात तसे त्यांनी खूप सहकार्य केलं की बाबा असं ना असं तू कर. त्याच्यामुळे इथपर्यंत संघटना वगैरे रजिस्टर वगैरे होऊन इथपर्यंत आता पोहोचलो असा विषय.
बरोबर. मी पुन्हा एकदा तुमच्याकडे येतेच आणि या कामाविषयी आपण बोलणारच आहोत. पण आपल्यासोबत उपाध्यक्ष श्रीनिवास पवार सुद्धा आहेत. अ, तुम्ही या फाउंडेशनशी कसे काय जोडला गेलात? कधीपासून तुम्ही या सगळ्या लोकांबरोबर काम करताय?
मॅडम, जेव्हा आम्ही एक एकत्र हॉस्टेलला होतो तेव्हापासून मग ओंकार मला बोलायचा की म्हणजे आपण एकत्र काहीतरी केलं पाहिजे. मग काहीतरी केलं पाहिजे, नेमकं काय केलं पाहिजे ह्याचा तर एक विचार असला पाहिजे. मग त्यासाठी मग आम्ही बोललो की काहीतरी जनसेवा म्हणजे असं लोकांपर्यंत आपण कसे पोहोचू. मग त्यामार्फत आम्ही बोललो की समाजकार्यच करायचं असेल तर आपण सगळ्यांना एकत्र केलं पाहिजे. आणि त्यातून मग समाजकार्य करता करता बोललो सगळं म्हणजे आपण एकत्र झालो तरी आपली संघटना मोठी होईल. मग त्या हेतूने आम्ही काम करायला तिथूनच सुरुवात केली.
बरं. अ, त्याबरोबर सचिव साहिल गावकर सुद्धा आहेत. अ, तुम्ही या सगळ्यांबरोबर कसे जोडल्या गेलात? कारण तुमचं आता शिक्षण सुरू आहे.
हो.
अ, सर्वप्रथम मला ओंकार चव्हाण अ, स सांगायचे पहिले. मला कुठ कोणत्याही गोष्टी गोष्टी करण्या अगोदर मला कॉल करायचे, म्हणजे आपण असंच उपक्रम राबवायचा आहे, आपण म्हणजे लोकांपर्यंत कसं पोचवावं आपण, तर आपलं त्यामुळे समाज कल्याणासाठी आम्ही अगोदर उपक्रमासाठी ना काय करावं हा विचार करत होतो.
हं.
हो, <clears throat> नंतर आम्ही ओंकार चव्हाण बोलले, आपण असं संघटना संघटना उभी करायची, त्यामार्फत आपण लोकांपर्यंत पोचायचं.
हं.
असं मग हळूहळू आपण आम्ही सगळं सगळं तरुण मुलं मुलांना एकत्र करून आम्ही संघटना उभी केली.
बरोबर. अ, ओंकार सर, मी पुन्हा एकदा तुमच्याकडे येते. असं कधी वाटलं की आता आपल्याला खऱ्या अर्थानं या समाजकार्यात उतरायचं आहे किंवा समाजासाठी काम करायचं आहे?
प्रथम म्हणजे बघायला गेलं तसं तर एक माझ्या आयुष्यात एक थोडाफार जरा एक चढउतार होत असतात प्रत्येकाच्या आयुष्यात. तसं आमच्या पण थोडाफार झाला. घरामधील एक सदस्य आमच्या थोडा म्हणजे जरा जास्तच म्हणजे माझी बहीण जरा आजारी असल्या कारणाने आणि आजी माझी आजारी होती मेन म्हणजे. तर त्याच्यामध्ये तिला गावात आमच्या पूल नव्हता. हां, पूल नव्हता तर तिला पूर्णच ते गोंत्यातनं वगैरे ठेवायचं, परत तिथून आतमधून परत घेऊन जायचं आहे. कसं आहे लोखंडी पूल आणि गावाला न पूल कुठला जोडला गेला किंवा असंही नव्हतं. त्यात बाबा आम्हाला वाटलं की बाबा काहीतरी याच्यात उतरलं पाहिजे. आणि बहीण तेव्हा आजारी होती ना, त्याच्यामध्ये कसं माहिती आहे थोडं फायनान्शियल थोडी कंडिशन म्हणा किंवा काय, ते मला म्हणजे तिथे जास्त हॉस्पिटल आणि आजी जेव्हा आजारी होती तेव्हा बहीण आजारी होती तिथे म्हणजे हॉस्पिटलला जास्त माझा संपर्क आला त्या ठिकाणी. तर इतर अनेक पेशंट जेव्हा बघितले ना मी तिथे लोकांचे, लोकांना अक्षरशः लोकांकडे म्हणजे काय काय म्हणजे केस पेपर देखील भरणे इतपत लोकांकडे म्हणजे थोडीफार जरा अशी आर्थिक बाब कमी असं. आम्ही पण काय हां हां आम्ही पण काय कुठल्या काय मोठ्या घराण्यातली माणसं नव्हे, आम्ही पण एक मिडल क्लास आम्ही घराण्यातली पोरच आहेत सगळे आम्ही.
पैसे
मग त्याच्यातनं मी या सगळ्यांना बाबा सांगितलं की बाबा काहीतरी आपल्या इथल्या लोकांसाठी आपल्याला केलं पाहिजे. आजपर्यंत अख्ख्या उभ्या कोकणामध्ये अशा आहेत संघटना, नाही असं बोलू शकत नाही, पण दिसण्यात येत नाहीत, कार्यरत लोकं येत नाहीत जास्त, लोकं त्याच्यामध्ये जास्त बाहेर पडत नाही, फोकसमध्ये जास्त येत नाहीत. मग त्याच्यातनं आम्ही प्रत्येक जिल्ह्यात जाऊन, प्रत्येक तालुक्यात जाऊन, प्रत्येक कोकणातल्या तळागाळात जाऊन लोकां लोकांना आमच्या संघटनेमार्फत किंवा आमच्या फाउंडेशनमार्फत लोकांना मदत भेटली पाहिजे म्हणून आम्ही एवढी आम्ही संघटना उभी केली. आणि काहीतरी आयुष्यात आलो म्हणून काहीतरी जन्माचं कुठेतरी चीज व्हावं म्हणून त्याच्यासाठी आम्ही काहीतरी केलं. बाबा यायचं आहे, पैसा कमवायचा आहे, घर घरादारासाठी जगायचं तर नव्हे तर काही क्षण आणि काही आपल्या कष्टातले किंवा आपल्या भाग्याला आलेले अमूल्य वेळ आपण लोकांपर्यंत आपण पोचू त्यासाठी हा प्रयत्न सुरू आहे, धडपड चालू आहे. आत्ताचे पाय मारायला आमचे चालू आहेत, पुढे अजून बघू काय होईल ते.
अ, बरं, आता तुमच्या फाउंडेशनच्या माध्यमातून कुठली अशी कामं सुरू झालेली आहेत किंवा कुठले उपक्रम तुम्ही हाती घेतलेला आहात? म्हणजे जसं सुरुवातीला मी तुमचं इंट्रोडक्शन म्हणजे तुमचा अ, ओळख करून देता मी ना मी म्हटलं की गोरक्षण असेल किंवा सामाजिक उपक्रम, असे कुठले उपक्रम किंवा गोरक्षण कसं काय कार्य सुरू आहे?
गोरक्षण कार्यक्रम आम्ही कर करायचा म्हटल्यावरती मी आणि आमचे उपाध्य उपाध्यक्ष संघटनेचे श्रीनिवास पवार आम्ही आलो होतो इथे सावंतवाडी. तसंच म्हणजे आमचा एक थोडा का म्हणजे तिथला तालुका अध्यक्ष किंवा लोकांच्या म्हणजे गावा तळागाळातल्या थोडेफार लोकांची जरा संघटनेची बांधणी करण्यासाठी आम्ही येत होतो.
हं.
आम्ही येता येता एक कणकवलीमध्ये संघटनेची मीटिंग होती. पहिली मीटिंग आमची तिथे पार पडली संघटनेमध्ये, अध्यक्ष श्रेयस राणे यांच्या इथे, त्यांच्या ऑफिसमध्ये. मग त्या ऑफिसमधून आम्ही मीटिंग वगैरे करून जात होतो. गेल्याच्या नंतर राजापूर आणि खारेपाटणच्या मध्ये एका गाईचा ॲक्सिडेंट झाला होता तिथे, मोठा ॲक्सिडेंट झाला होता. तर ती गाई तिथेच दगावली होती. तिथे माणसं वगैरे जमली वगैरे होती. तेव्हा आम्ही तिकडे जाऊन बाबा बघितलं की काय आहे काय आहे काय नाही. मग त्याच्यावरती मग थोडा आम्ही रिसर्च केला की बाबा काय बाबा की काय ह्याच्यावरती काय आपण काय करू शकतो, काहीतरी म्हणजे करू शकतो का आपण, कोण पुढे येऊ शकतं का, का नाही. मग तिथल्या मग लोकांकडनं आम्ही प्रतिक्रिया घेतली, बाबा काय करावं काय नाही करायला पाहिजे. मग तिथून मग आम्हाला असं समजलं हरियाणामधून मग थोडेफार आम्हाला लोकांनी जरा संपर्क आले की बाबा तुम्ही तुमच्या जिल्ह्यामध्ये जाऊन हा तुम्ही उपक्रम राबवा, हे असं करा, ते तसं करा.
हं.
मग उप- त्यांचा आला म्हणजे संपर्क आले म्हणजे कसे, आम्ही ते रिफ्लेक्टर बेल्ट सध्या आम्ही शोधत होतो की आम्हाला एवढं नॉलेज पण नव्हतं हो, काय करायचं काय नाही ते. मग ते रिफ्लेक्टर बेल्ट कसे असतात, काय असायचा उपयोग काय असतो, मग ते आम्हाला आम्ही मग ते सगळं जाणलं. जाणल्याच्या नंतर मग सगळ्या सहकाऱ्यांच्या कानावरती घातलं की बाबा असा असा आपल्याला ही मोहीम हाती घ्यायची आहे, संपूर्ण तिन्ही जिल्ह्यांमध्ये आपण ही मोहीम आपण पार पाडूया. तेव्हा आम्ही ते बेल्ट आम्ही ऑर्डर केले. ऑर्डर केल्याच्या नंतर प्रत्येक जिल्ह्यांमध्ये जाऊन पन्नास दहा, प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन वीस दहा असे बेल्ट आम्ही असे वाटून प्रत्येक गाईगाईमध्ये जाऊन आम्ही ते बांधत गेलो. बांधताना स्थानिकांचं एवढं प्रेम आम्हाला भेटलं ना की अक्षरशः म्हणजे ना की लोकं आम्हाला विचारायचे की बाबा नक्की काय करताय तुम्ही,
हां, म्हणजे गुरांना रिफ्लेक्टर
हा रिफ्लेक्टर नक्की काय बनते. म्हणजे आपल्या लोकांना हे सुद्धा माहीत नव्हतं थोडंफार की बाबा रिफ्लेक्टर बेल्ट काय असतो किंवा काय असतो. अक्षरशः लोकं हात जोडून उभे राहायचे की बाबा खरोखर अतिशय चांगलं करताय. आणि मग तिथून मग की हा उपक्रम उपक्रम असा चाला चालू झाला आमचा. अजून काही तालुक्यांमध्ये राबवायचे पण संघटनेकडे तेवढी शासकीय शासकीय फंडिंग कुठलीच नाही. आर्थिक आम्ही सगळे पदाधिकारी सदस्य, मी स्वतः असू दे किंवा सहाय्यक सेवक आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख शुभम देसाई आणि ते सहाय्यक सेवकसुद्धा आहेत, खजिनदार तुषार गुरव, सहसचिव प्रसाद पवार, सदस्य धनंजय दीपक बेर्डे, अक्षय शेळके असू दे किंवा परत त्याप्रमाणे आमचे मंदार ओरसकर, मैत्री अंबादे वगैरे असे अनेक आमचे सहकारी आहेत किंवा इथले संगमेश्वर तालुका अध्यक्ष प्रणय गोसावी असे अनेक तालुका अध्यक्ष किंवा पदाधिकारी एकत्र येऊन आम्ही सगळे पैसे वगैरे आम्ही एकत्र जमा करून याच्यातनं आम्ही हा उपक्रम पार पाडत असतो.
हं. म्हणजे स्वखर्चातनं तुम्ही सगळे हे उपक्रम राबवत असतात आणि त्यासाठी आता तुम्हाला आवश्यकता आहे ती कोणीतरी आर्थिक सहाय्य किंवा पाठबळ देण्याची.
हो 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 हो.
अ, बरोबर. पण तुम्ही असे आरोग्यविषयक सुद्धा उपक्रम राबवलेले आहेत, त्याविषयी नेमकं काय सांगाल?
नाही नाही आरोग्यविषयी आम्ही उपक्रम आम्ही अजूनपर्यंत राबवलं नाही, कारण का तेवढा वेळच भेटला नाही आम्हाला, कारण का पटापट पटापट हे सगळे इथंच गेले. एका कोण कॅन्सरग्रस्त आला किंवा कोणी अपघातग्रस्त पेशंट आला किंवा काय आलं, त्यांना आम्हाला म्हणजे प्रत्येक महिन्यात कोण ना कोण येत गेलं, मग तिथे ते पैसे तसे असे गुंतत गेले. आम्ही आरोग्यविषयी आम्ही करणार आहेत. प्रत्येक गावागावात जाऊन, प्रत्येक तळागाळात जाऊन, कोकणातल्या गावागावात जाऊन आम्ही लोकांपर्यंत डायबिटीजचं प्रमाण आपल्या कोकणातल्या लोकांचं खूप जास्त आहे. जर तुम्ही जर रिसर्च केला तर बघा काय, हां, डायबिटीजचं प्रमाण खूप जास्त आहे. तर डायबिटीजचे आम्ही तिथे आम्ही कॅम्प भरवणार आहोत सगळ्यां, प्रत्येक गावागावात जाऊन आम्ही डायबिटीजचे आम्ही कॅम्प भरवणार. परत त्याच्यानंतर रक्तदान शिबिर असू दे, परत उद्योग उद्योग व्यवसायासाठी प्रत्येक कॉलेजमध्ये जाऊन प्रत्येक बारावी अकरावी डिप्लोमा असू दे, डी फार्मा बी फार्मा या सगळ्या कॉलेजमध्ये जाऊन आम्ही एक गेस्ट लेक्चर आमच्यामार्फत, म्हणजे आमच्या संघटनेचे आम्ही निवडले तसे पोरं जे गेस्ट लेक्चर देऊ शकतात, म्हणजे प भविष्यात तुम्ही जाऊन काय उद्योग करू शकता, कुठला करू शकता, असं आम्ही गेस्ट लेक्चर एक उद्योगधंद्याबाबत आम्ही एक हातभार त्या बाबतीत आम्ही लावणार आहेत. परत झाडे लावा झाडे जगवा हा पण उपक्रम आम्ही तिथून सुरू करणार आहे, म्हणजे येत्या जून महिन्यापासून. आणि जास्तीत जास्त कणकवलीमध्ये बोरवली आश्रमशाळा आहे, सा सात विद साठ विद्यार्थी आहेत तिथे, मग अनाथ विद्यार्थी आहेत, तर त्यांचं पण आपण शिक्षणाचं थोडंफार आपण त्यांना एक हातभार आपण लावणार आहोत यंदा यंदाच्या म्हणजे जून महिन्यापासून ते पण आपण करणार आहेत. आणि संघटनेतून एक वीस ते तीस विद्यार्थी आम्ही दत्तक घेणार आहोत संघटनेच्या मार्फत, आणि त्यांचं शासकीय आणि वार्षिक जे काही शिक्षण असेल ते संघटना करेल. पण पुढे पुढचे पुढचे उपक्रम सांगतो तुम्हाला, म्हणजे येत्या काळामध्ये होईल तेव्हा आम्ही करणार आहेत, त्या असा विषय चालेल.
बरोबर. आता फाउंडेशन झालेलं आहे तयार, तुमचं काम सुद्धा झालेलं आहे, अ, पण अनेकदा अनेक अडचणी समोर येत असतात, तर मग असे तुमच्याकडे काही अनुभव असतील तुम्हाला आलेले, तर आम्हाला ते ऐकायला नक्की आवडतील.
हं. हो, हो. हां, हां. माझ्या गावामध्ये आता सध्याचा म्हणजे आता हा उपक्रम आम्ही पार पाडला ना, त्याच्यानंतर बजरंग दलची काही माणसं आहेत. बजरंग दल म्हणून एक सेना आहे, माहिती आहे ना तुम्हाला? म्हणजे बजरंग दल म्हणून एक त्यांचं पण एक संघटन आहे भरपूर खूप मोठं. मग आता बांद्यामध्ये असू दे किंवा फोंडा घाट, ह्या घाटाने वरती जनावरं म्हणजे गोहत्या करण्यासाठी तिकडनं वरती गुरं म्हणजे ट्रक वगैरेमधून भरून घेऊन जातात लोकं जास्तीत जास्त. मग बजरंग दलची माणसं किंवा त्यांच्या संघटनेचे सदस्य वगैरे ते खूप अतिशय चांगलं काम करतात तिथे. ते म्हणजे त्यांचं प्राण तिकडे वाचवतात वगैरे, गाड्या वगैरे त्यांचा फॉलोअप घेऊन कुठे गाड्या, कुठली गाडी कुठे चालले हे करतात. आता आमच्या गावामध्ये पण काही जणांनी ते केलं. तर एक असेच असेच एक काका आहे आमचे, म्हणजे एक म्हणजे गावातले एक आहेत मान माणूस, नाव घेत ना त्यांचं आता.
हं.
मग ते काय बोलले की बाबा करताय अतिशय उत्तम करताय काम तुमचं, तिन्ही जिल्ह्याचे कार्याध्यक्ष झालात. म्हणजे त्यांच्या पुढ्यात आम्ही वाढलो खेळलो, मग आता त्यांच्या पुढ्यात आता काय आपण कार्याध्यक्षाने कोण काय, आम्ही असं कधी हेच नाही ना. मग आता तिन्ही जिल्ह्याचे कार्याध्यक्ष झालात मोठे तुम्ही, आता चांगलं काम करताय, भविष्यात तुम्ही कोकणासाठी किंवा ह्या आमच्या मतदारसंघासाठी तुम्ही काहीतरी काम करू शकता. बोललो हो निश्चित निश्चित बोललो करू आम्ही. आणि त्यांनी मग आम्हाला सांगितलं बाबा ह्या ह्या गोष्टी तुम्ही जरा तुम्ही तुमच्या लक्षात घ्या, जरा ही जी गोहत्या होते ती त्याच्यावरती तुम्ही काहीतरी जरा तुम्ही म्हणजे लक्ष टाका त्याच्यावर तुमच्या संघटनेमार्फत. त्याचं पण आम्ही सध्या आम्ही चालू करणार आहेत बाबा की गोहत्या कशी बंद होईल, कसं काय होईल, त्याच्यावरती पण आमचं थोडंफार जरा कार्यरत आहोत आम्ही असं.
बरोबर. आता तुम्ही सगळी या नवीन पिढीचे प्रतिनिधी आहात आणि तुम्ही अ, समाजाची जाणीव ठेवून एक फाउंडेशन सुरू केलेलं आहे.
हं. हं.
पण आपल्या कोकणात अनेक समस्या आहेत, त्यापैकी एक आरोग्याची समस्या आहेच. म्हणजे हॉस्पिटलांची इमारती आहेत पण डॉक्टर नाही आहेत किंवा ज्या सुविधा आपल्याला इथे मिळायला हव्यात त्या मिळताना दिसत नाही आहे.
बर बरोबर.
मग तरुण म्हणून तुम्हाला काय वाटतं की कसे बदल या कोकणात होणं गरजेचे आहे? मग ते आरोग्यविषयक असतील, शैक्षणिक असतील किंवा रोजगार निर्मिती होण्यासाठी नेमकं काय व्हावं, तुमची काय भूमिका असेल आणि त्याचबरोबर समाजानं किंवा अ, प्रशासनानं, लोकप्रतिनिधींकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
लोकप्रतिनिधीकडनं आमची तर खूप मोठी अपेक्षा आहे की अ, सावंतवाडीत कॉलेजला होतो तेव्हा मी ते.
हं.
कॉलेजला असताना वाडीमध्ये माझ्या एका मित्राला थोडंफार काहीतरी की म्हणजे जरा काय लागलं होतं त्याला, म्हणजे थोडं. तर आम्ही इथले तुमचं सिव्हिल हॉस्पिटल आहे ना आपलं वाडीतलं, तर त्या हॉस्पिटलमध्ये त्याला घेऊन आलो.
हं.
घेऊन आलो तर तिथे नर्स आहेत, स्टाफ वगैरे आहे तसं नाही, पण लक्ष देणं कोण नाही तिथे, तेवढ्या सुविधा नाहीत, काय नाही तिथे, थोडंफार म्हणजे काहीच नाही अगदी. मग ते बाबा बोलले इथे काय होणार नाही, तुम्ही तिथं उचला आणि तुम्ही ओरसला वगैरे कुठेतरी तुम्ही तिकडे घेऊन जा. मग ते मित्राला तिकडे घेऊन गेलो. तर इथल्या समाज आणि प्रतिनिधी जे असतील इथले संभाव्य आमदार, त्यांना फक्त आमच्या एवढं फक्त सांगणं आहे की सावंतवाडीमध्ये खूप चांगल्या दर्जाचं इथं हॉस्पिटल होणं गरजेचं आहे. कारण का तेवढी सुविधा नाहीच आहे. कारण का इथलं पब्लिक सिटी खूप मोठी आहे आणि एक चांगलं मार्केट एक सावंतवाडीमध्ये एक चांगलं एक आज का कार्यरत आहे किंवा एक चांगलं अशी एक ब- बघायला गेलं तर एक लोकांना रोजगार मिळण्याची संधी तर जास्त आहे आपल्या इथे, बरोबर ना?
हं. हं.
हां, मग तिथे इथे होणं गरजेचं आहे. कारण का खूप मोठे ॲक्सिडेंट होतात. आजपर्यंत आम्हाला जास्त मोस्टली आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातलेच आम्ही ॲक्सिडेंटचे पेशंट किंवा कॅन्सरचे पेशंट आम्ही फॉलोअप त्यांचे घेतो. तर बाबा कुठे आहेत तुम्ही? तर बाबा जामसेडला हॉस्पिटल आहे ना ते vision hospital, Jamshed vision hospital, तिकडेच सगळे पेशंट. तर बा आम्ही बोललो बाबा एवढ्या लांब तर का? तर बोललो तेवढी सुविधाच नाही कुठे, कारण ना कणकवलीत थोडीफार आहे म्हणा किंवा इथे नाही, किंवा आता आमच्या रत्नागिरीत गेलं तर सिव्हिलमध्ये थोडीफार काय असेल नसेल सुविधा, कोण लक्ष देत नाही काय नाही. त्याच्यामध्ये थोडंफार त्यांनी भर घातली पाहिजे. आणि आमचं जर काय झालं भविष्यात, आम्ही जर का कुठेतरी जर संघटना जर आज फुलं फुलाची पाकळीतून जर संघटनेने जर काय केलं तर भविष्यात आमची पण एक इच्छा आहे की आम्ही कुठेतरी एक आमचं संघटनेचं रुग्णालय किंवा काहीतरी आम्ही एक स्थापन करू, एक संघटनेचं किंवा शिवशंभू म्हणून एक आम्ही आमची युनिव्हर्सिटी म्हणून एक आम शैक्षणिकरित्या आम्ही एक चालू करू असं एक आमची इच्छा आहे.
हं.
तीही आम्ही करण्याचा आमचा एक प्रयत्न आहे.
बरोबर. अ, पण रोजगाराचा मुद्दा सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे.
बरोबर.
अ, रोजगारासाठी आपला तरुण आजही आपलं गाव सोडून जातोय. काही गावं ओस पडताना आपल्याला दिसतात. म्हणजे आपल्या आई-वडिलांची काळजी घेण्यासाठी मुलाला वेळ नाहीये किंवा त्याची इच्छा असली तरी तो गावी येऊन त्यांच्यासोबत वेळ घालवू शकत नाहीये, कारण मुद्दा आहे रोजगाराचा. मग अशा वेळी आपल्याला नेमके काय बदल कोकणात घडवावे लागतील जेणेकरून ही परिस्थिती बदलेल असं तुम्हा सगळ्यांना वाटतं?
आम्हा सगळ्यांना फक्त एवढंच वाटतं की कोकणात कोकणातल्या तरुणांनी उद्योगधंद्यात जास्त उतरलं पाहिजे.
हं.
जास्त उतरलं पाहिजे उद्योगधंदा. आता जर बघायला गेलं तर आपल्याकडे धंदे करणारे खूप आहेत. अ, आता जर बघायला गेलात तर जास्त करून पर्यटन स्थळ हे आपल्या कोकणामध्ये खूप जास्त आहे. तर पर्यट पर्यटनाचा एक भाग जास्त आपल्या कोकणामध्ये होऊ शकतो. किंवा आता जर जर का कोणाला बिझनेस जर स्टार्टअप जर का करायचं असेल, पुढील भविष्यातले कामं सांगतो, तर कोणाला जर भविष्यात जर कोणाला बिझनेस थोडाफार जर स्टार्टअप करायचा असेल तर त्या स्टार्टअपसाठी जी लागणारी जो काय निधी असेल ना, थोडाफार असेल, काय असेल, जो संघटनेला जो वेतनशक्तीप्रमाणे जो जमेल तो स्टार्टअप निधी पण आपण त्या व्यक्तीला आपण करू शकतो.
बरोबर.
थोडीफार आपण त्याला मदत आपण त्याला आपण देऊ आपल्या संघटनेमार्फत किंवा आपल्या फाउंडेशनमार्फत त्याला आपण एक स्टेबल होण्यासाठी, एक पहिल्यांदा धंद्यामध्ये स्टेबल होण्यासाठी आपण त्याला एक थोडीफार त्याला आपण एक मदत करणार आहोत. परत त्याचप्रमाणे कोकणामध्ये जर बघायला गेलं तर जास्त करून आपण दूध व्यवसाय आपण जास्त करू शकतो. दूध व्यवसायामध्ये तरुणांनी जास्त उतरलं पाहिजे माझा अंदाज.
हं.
कारण का आज आम्ही स्वतः आज आम्ही सगळे इथे इंजिनियर बसलो, प्रत्येकाचे धंदे, प्रत्येक कोण ना कोण कामच करतोय. म्हणजे कोणाचं सिव्हिलचं असेल, माझं इलेक्ट्रिकलचं असेल, तो आता शिकतोय, आंबा बागायतदारसुद्धा तो आहे तो. मग आमचं सगळ्यांचं एक एकच म्हणणं आहे की बाबा आपण धंद्यात उतरू, धंद्यातनं कोकणातला माणूस, आमचा मराठी माणूस धंद्यातनं पुढे गेला पाहिजे. मग कोकणातल्या माणसाला मग जास्त उतरत नाही आपला माणूस. आप उचलला बॅग की चालला मुंबईला, पंधरा हजारात नोकरी गेली, काय नाही ते नोकरीमध्ये एवढं काय कोणाचं बदलू शकत नाही. पंधरा हजारात फक्त तुमचं महिन्याला फक्त आपली कुठली तरी भाजी फक्त बदलू शकते, बाकी आयुष्य बदलणार नाही. कारण का आम्ही स्वतः केलं आहे, आम्हाला माहिती आहे. विप्रो या कंपनीमध्ये मी स्वतः कामाला होतो, कार्यरत होतो आतमध्ये. शेवटी आईवडिलांच्या शिव्या खाऊन खाऊन सोडली कंपनी. वडील शेवटी एकच बोलले बाबा की काहीतरी करायचं असेल तर मी सांगेन तेच करायचं, दूध व्यवसाय उतरायचं असेल तर व्यवसाय इथून पुढे चालू करायचा, नाही तर हे इथून म्हणजे नाही तर काय दुसरं काय करू नको, असा विषय झाला.
म्हणजे तुम्ही इंजिनिअर असून सुद्धा तुम्ही उद्योगधंदे करता, म्हणजे शेती असेल, अ, दुग्ध व्यवसाय असेल, हे सगळं तुम्ही करता.
हो, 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 हो.
पण साधारण यातून किती अ, जमा खर्च होतो किंवा किती फायदा होतो, जेणेकरून आपल्या तरुणांना सुद्धा एक नवीन अ, अ, काय म्हणू शकतो दृष्टिकोन मिळेल या सगळ्याकडे पाहण्याचा?
साधारण तुम्ही खर्च जर बघायला गेलात ना तर खर्च तर त्याने तो त्याने एखाद्या विद्यार्थ्याने काय एखाद्या जर जर तरुणाने जर त्याच्यामध्ये जर उतरला त्या धंद्यामध्ये तीन वर्षात त्याला मागे बघायला त्याला गरजच नाही.
हं. म्हणजे प्रॉफिट मिळू शकतो.
पण प्रॉफिटच प्रॉफिट, फुल प्रॉफिट. आज मार्जिन जास्त कशाला आहे? भविष्यात तुम्हाला जास्त मार्जिन कशासाठी असणार आहे? बरोबर की नाही? दूध हे माणसाला कायमस्वरूपी लागणार. बाळ जे जन्माला येणार त्याला दूध हे त्याला कायम पाहिजेच. पण दूध हे असं असा प्रोडक्ट आहे कधी न संपणारा प्रोडक्ट आहे. नुसतं दूधच नव्हे तर याच्यामध्ये अजून भविष्यात आपण जास्त काही ना काय आपण करू शकतो किंवा मोठमोठे इंडस्ट्री आपण आणू शकतो आपल्या कोकणामध्ये. आम्ही आणणार आहेत, म्हणजे आणणार म्हणजे आमचा प्रयत्न चालू आहे मग इंडस्ट्री आपल्या इथे कोकणामध्ये आणायचा. जर तेवढे अजून काय म्हणतात लहान तोंडी मोठा घास आम्ही घेतोय खरा, पण आमचे विचार आहेत ते आम्ही एक कोकणातल्या भूमिपुत्रांसाठी काहीतरी करू इच्छितो म्हणून एक इंडस्ट्री मोठमोठ्या भविष्यात इथे आल्या पाहिजेत. कारण जेणेकरून आमचा तरुण बाहेर गावी जाता कामा नये. लोकांच्या हाताखाली मजुरी करण्यापेक्षा स्वतःच्या गावामध्ये राहून स्वतःच्या मातृभूमीसाठी काहीतरी करेल आणि तिथून त्याचं नावलौकिक वर होईल, याच्यासाठी काहीतरी करेल असं आहे.
बरोबर. अ, फार महत्त्वाचं तुम्ही सांगितलंत आणि छान विचारसुद्धा तुम्ही तुमचे मांडले. पण आता Shiv Shambhu Foundation भविष्यात काय करणार आहे, त्यांचं व्हिजन काय असेल आणि कशा पद्धतीनं तुम्ही आखणी केलेली आहे?
भविष्यात आमचं एकच विजन असेल की कायम कोकणी भूमिपुत्रांसाठी आणि महाराष्ट्रातील समस्त गरजू व्यक्ती आणि गरजू व्यक्तींसाठी आम्ही कार्यरत आणि तत्पर, कायम तत्पर असणारी संघटना म्हणजे Shiv Shambhu Foundation. हे फाउंडेशन कायम तत्पर आणि एकनिष्ठ म्हणून त्या समाजकार्यासाठी आम्ही तिथे त्याच्या सच्च्या पाठीसाठी आम्ही उभे राहू. परत त्याचप्रमाणे अन्यायाविरुद्ध लढा देणारा एक प्रतीक पहिली संघटना म्हणून तिथे कायमस्वरूपी तिथे पहिली असेल. आमचे कार्यरत असतील, आमचे सदस्य असतील, पदाधिकारी असतील, तिथल्या प्रत्येक तालुक्यामधील प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही तिथे कायमस्वरूपी आम्ही तिथे जाऊ. भविष्यामध्ये जर आम्ही जर करायचं म्हटलं तर जास्त करून आम्ही उपक्रम जेवढे आम्हाला करता येतील चांगल्या पद्धतीने लोकांच्या सोयीस्कर आणि लोकांच्या शैक्षणिक बाबतीत, वैद्यकीय बाबतीत अतिशय म्हणजे गडकिल्ल्यांच्या संवर्धनाबाबत तुम्ही जर बघायला गेलं तर तेही आम्ही करणार आहेत. आज तसं बघायला गेलं तर महाराजांच्या आज आपल्या मालवणच्या किल्ल्यावरती महाराजांच्या आज पायाचे आणि हात हाताचे तिथे ठसे आहेत. ते जसं पाहिजे होतं तसं ठेवलेलं नाही ते अजिबात अजिबात काय तसं ठेवलं नाही.
हं.
आता तुम्ही जर बघायला गेलात ना, तो तो गेमर आहे एक आपले the Shriman legend, तो त्याच्या ब्लॉगमध्ये सांगतो की कोकण म्हणजे काय म्हणजे ना म्हणजे एकदम ब्रि ब्रिलियंट आहे एकदम. म्हणजे माणूस गेला ना पूर्ण भांबावून जातो पूर्ण. कारण का एवढं भारी आहे ना तिथे लोकांना आपल्या आपल्याला सम समजणार नाही ते. बाहेरचे लोक आले की त्यांना बरोबर माहिती आहे, पण तो काय त्याच्या ब्लॉगमध्ये बोलतो की महाराजांची जी पाहिजे होती ना वाघनखं, ती वाघनखं आता आपल्या ह्याच्यात आलीत, कुठे आपण बोलतो ती साताऱ्यामध्ये आले, साताऱ्यातनं आता ती नागपुरात गेली, बरोबर. ती अशी इकडून तिकडून म्युझियममधून जाऊन येत्या दोन तीन महिन्यामध्ये परत लंडनला जाणार आहेत ती. मग तो काय बोलतो, ती लंडनला आहेत तीच बरी होती खरं म्हटलं बघायला, कारण का आपल्या लोकांनी तेवढं जतन केलंच नसतं तिचं, ठेवताच ठेवताच आलं नसतं तेवढं. आणि आता जर महाराजांची एवढी मोठी पायाची ते आणि हाताचे एवढे जे काय चांगले ठसे आहेत त्यांचे, ते ते म्हणल्या मन म्हणजे म्हणायला गेले एक पद एवढे ते ठेवता येत नाहीत लोकांना किंवा तिथल्या गडसंवर्धन लोकांना किंवा तिथल्या अधिकाऱ्यांना ते ठेवताच येत नाही. त्याच्यासाठी आम्ही एक काहीतरी थोडीफार आम्ही धडपड करणार आहेत. आम्ही तिथल्या लेटर देणार आहे सरकारला की बाबा जर आम्ही हे आम्ही असं तिथे काहीतरी ते सुरक्षा म्हणून काहीतरी आम्ही तिथे थोडाफार आमचा एक विचार चालू आहे, तो आम्ही पुढील वाटचालीस आम्ही तो करणार आहेत. गडकिल्ल्यांसाठी, गडकिल्ल्यांचं म्हणजे संवर्धन असेल ना, म्हणजे प पर्यटन येतील, येताना ते म्हणजे विचार फक्त हाच नाही घेऊन यायला पाहिजे की बाबा काय म्हणजे राजाने म्हणजे केलं काय, छत्रपतींनी ते केलं काय, हा विचार नाही की बाबा मी फक्त गडच बघायला चाललोय. ज्या ज्या टायमाला ज्या ज्या टायमाला जे पर्यटन येतील त्या त्या टायमाला तिथे आम्ही असं नाट्यां म्हणजे ना नाट्याच्या स्वरूपात असू दे किंवा नाट्य पथनाट्य असू दे, त्या नाट्याच्या आम्ही त्या भूमिकेतून आम्ही तिथे तिथे आम्ही ते सादर करणार प्रत्येक किल्ल्या किल्ल्यावरती जाऊन. आमचे पुढचे भविष्यातील हे कार्यक्रम की बाबा तिथल्या म्हणजे तिथल्या मावळ्याने आणि तिथल्या ज्या धारकऱ्यांनी किंवा तिथल्या मावळ्यांनी आणि जे म्हणजे तिथले जे होते आपले म्हणजे महाराजांनी त्यांच्या रक्तातून थेंबातून जो अभिषेक घालून जो गड तिथं उभा राहिला, त्या म्हणजे छत्रपतींच्या गड किल्ल्यांचा केवढा तरी मोठा अभ्यास आहे तो. आम्हालाही तेवढा माहीत नाही, आम्ही आम्ही बोलले इतकं तर आम्ही एवढी त्याच्या पात्रतेचे पण नाहीत, पण तरी पण आम्ही ते त्याच्यासाठी काहीतरी आम्ही करतोय. मग तिथल्या त्या पर्यटकाला असं वाटलं पाहिजे की बाबा आम्ही जाताना तो जाताना परत जाताना घरी ते विचार, तिथला मावळा, तिने कसं तिथून निर्माण झालं आणि कसा तो रक्ताच्या अभिषेकातून तो गड उभा राहिला आणि कसा तो गड जिंकला, तो जाताना तो विचार आमच्या फाउंडेशन किंवा आमच्या या छत्रपतीच्या भूमीतून, छत्रपतींच्या या कोकणातून जाताना तो एक तसाच राहिला व्हायला पाहिजे असं.
तसाच राहायला पाहिजे. बरोबर, बरोबर. अ, फार महत्त्वाचं सांगितलं तुम्ही किंवा पुतळे उभारण्यापेक्षा शिवरायांचे जे जिवंत स्मारकं गडांच्या स्वरूपात उभी आहे, जे आज कित्येक वर्ष शिवरायांची साक्ष देत आहेत आपल्याला, ती जतन करणं फार गरजेचं आहे. आणि या सगळ्या कार्यासाठी तुम्ही आज एक अ, खारीचा वाटा का होईना उचलताय, हा फार महत्त्वाचा ठरणार आहे. शेवटी जाता जाता अ, तुमच्यासारखे अनेक तरुण अशा पद्धतीनं काही काम करू इच्छित असतील किंवा त्यांना वाटत असेल की आपणही अशा उपक्रमांमध्ये सहभागी व्हावं, तर त्यांना काय आवाहन कराल?
आमचं फक्त त्यांना एवढंच सांगणं आहे की बाबा नवीन यूथ जनरेशन मोठ्या पद्धतीने तुम्ही तिथल्या गावात थोडंफार लक्ष घाला की काय होतं काय नाही. ते आता आजकालच्या गावात आपल्या कसं असतं की काय ती म्हण आहे ती, गावातली नकटीच असते म्हणा ती, म्हणजे नावा गावातली नट नकटीच असं. म्हणजे कितीतरी तुम्ही चांगलं काम केलं तरी लोकं तुम्हाला नावं ठेवणारच गावातली. कुठल्याही बाबतीत कोणाचा विचार करू नका, तुम्ही तुमचं कार्य करत राहा व आमचं सदस्य नोंदणी आमची चालू आहे संघटनेची, मोठ्या प्रमाणात सहकार्य करा आणि मोठ्या प्रमाणात आपण आपल्या कोकणातल्या भूमिपुत्रांसाठी एक हात मदतीचा म्हणून आपण तिथे एक झेप कोकण विकासासाठी आपण तिथे कायमस्वरूपी आपण तत्पर राहूया आणि आपल्या कोकणातलं नाव महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण भारतभर आपण नेलं पाहिजे असा आमचा हा हेतू आहे.
बरोबर. अ, धन्यवाद सर, तुम्ही आलात, आमच्या स्टुडिओत आलात, आमच्याशी संवाद साधला, तुमचे विचार मांडलेत, अ, त्यासाठी तुमचे मनपूर्वक आभार. आणि तुमचं जे आता सदस्य नोंदणी आहे त्या उपक्रमासाठी तुम्हाला शुभेच्छा. तुमच्या हातून असंच वेगवेगळे सामाजिक उपक्रम घडत राहो आणि समाजाला एक वेगळी दिशा मिळत राहो.
धन्यवाद. नक्कीच.
अ, तर हे होते शिवशंभू फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी आणि आता त्या फाउंडेशनची अ, नोंदणी सुरू आहे.
शिवशंभो.
तुम्ही सुद्धा त्यांच्या कार्यात अ, सहभागी होऊ इच्छिता तर त्यांना नोंदणीच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही मदत करू शकता.
आणि त्याचप्रमाणे तुमच्या न्यूज चॅनलचं एक एखाद्या गोष्टीचा श्रीगणेशा करायचा असतो तो आणि योग्य तो प्लॅटफॉर्म उपस्थित करून त्या त्या टायमाला त्या त्या सिच्युएशनला जो तुम्ही आम्हाला उपस्थित करून दिला त्याबाबत तुमच्या कोकण सात न्यूज या न्यूज चॅनलचा आम्ही खरोखरच धन्यवाद करतो. आणि धन्यवाद देवयानी मॅडम ज्यांनी आम्हाला ही भुलण्याची इथे येऊन हा प्लॅटफॉर्म आम्हाला उपस्थित करून दिला, त्यांचे पण धन्यवाद. आणि निश्चितच पुढील भविष्यात जाऊन आपल्या कोकण साध ह्या न्यूज चॅनलचं खूप मोठं नाव होईल आणि होईल आणि अजून पण आहेच आणि त्याच्यापेक्षा अजून होईल, होऊ दे अशी आमची शुभेच्छा तुम्हाला. आणि जास्तीत जास्त आमचा संपर्क तुमच्याशी आमच्या कामासंदर्भात लाभेल याची आम्ही तुम्हाला हमी देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शंभू.
धन्यवाद.
हो.